डिसेंबर आणि जानेवारी महिना हा पर्यटनाचा काळ म्हणून ओळखला जातोय. त्यामुळे Kolhapur आत भाविक आणि पर्यटकांचा ओघ सुरू आहे. आज रविवारच्या सुट्टीचं औचित्य साधून पर्यटक भाविक मोठ्या संख्येनं Kolhapur आत दाखल झालेत. त्यातच शाळांच्या सहली Kolhapur आत आल्यानं दिवसभर Kolhapur हाऊसफुल बनलं होतं. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची महती देशभर पसरली आहे. त्यामुळे देवीच्या दर्शनासाठी दररोज शेकडोंच्या संख्येनं भाविक Kolhapur आत येतात. सुट्टीच्या दिवशी तर त्यामध्ये प्रचंड वाढ होते. सध्या पर्यटनाचा हंगाम सुरू असून देवदर्शन आणि पर्यटन असा दुहेरी योग साधत देशभरातील पर्यटक Kolhapur आत दाखल झालेत. त्यातच रविवारच्या सुट्टीचं औचित्य साधून मोठ्या संख्येनं भाविक पर्यटक Kolhapur आत आलेत. त्यामुळं Kolhapur गजबजून गेलंय. त्यातच शालेय सहली सुरू झाल्यामुळं राज्यभरातील शाळांच्या सहली मोठ्या प्रमाणात Kolhapur आत आल्या आहेत. परिणामी आज दिवसभर Kolhapur हाऊसफुल बनलं होतं. लक्ष्मीपुरी, बिंदू चौक, महापालिका परिसर, महाद्वार रोड यासह अंबाबाई देवालयाच्या परिसरात प्रचंड गर्दी झाल्याचं दिसून आलं. त्याचप्रमाणे रंकाळा तलावावरही पर्यटक भाविकांची मोठी गर्दी झाली होती. पर्यटक भाविकांची वाहनं आणि सहलीच्या ST बसेसमुळे शहरातील पार्किंगची ठिकाणं हाऊसफुल बनली होती. रेस्टॉरंट, खानावळी, यात्री निवास, लॉजिंगही फुल्ल झाली होती. शनिवारी 73,115 भाविकांनी तर आज दिवसभरात 1 लाख अशा एकूण 1,73,115 भाविकांनी अंबा मातेचं दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीकडे झाली आहे.